नवरात्र चालू व्हायच्या 15 दिवस आधी म्हणजे हळपक चालू झाला आहे आजपासून. तर आजपासून बायांना घरातले कामं करायला पण उत्साह वाढणार आहे आता. आणि ऊन पण चांगलेच पडले आहे आज. बघा, मी कसं बाटल्यांमध्ये विंचूचे, विचू म्हणतात त्याला, विचूचे झाडे लावलेले आहे. आणि हे गोकुर्णीचा वेल कसा घराच्या बाहेर अंगणामध्ये मस्त दोरीवर लटकवलेला आहे मी. बघा, माझा आंबा तो असा लोखंडी याच्यामध्येच लावलेला आहे मी, पण त्याला मस्त पागोरे फुटलेले आहेत. ओम शांती.